नमस्कार, SHARADA's KITCHENमध्ये आपले स्वागत आहे. भाजीला काही नसलं की आपल्याला आठवते ती म्हणजे चमचमीत अशी शेवभाजी. ही शेवभाजी तर सर्वांनाच आवडते. तर आज आपण साध्या सोप्या पद्धतीने चमचमीत अशी शेवभाजी कशी करायची हे बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी पॅन तापायला ठेवला होता. पॅन तापला आहे, त्यामध्ये आपण 2 पडी तेल टाकून घेऊया. तेल तापलं की त्यामध्ये आपण पाव चमचा जिरं, पाव चमचा मोहरी आणि 2 मिरच्या लांब कापून घेतल्या आहे, त्या टाकल्या आहे मी. हे टाकतानाची क्लिप माझ्याकडून स्किप झालेली आहे म्हणून तुम्हाला टाकताना दाखवता आलं नाही. जिरं, मोहरी आणि मिरच्या झालेल्या आहे, त्यामध्ये आपण कांदा टाकूया. मी एक मोठ्या आकाराचा कांदा किसून घेतला आहे. कांदा किसून घातल्यामुळे भाजीची चव छान लागते म्हणून कांदा किसून घ्यायचा. आणि लहान मुलं कांद्याचे काप आणि टोमॅटोचे काप काढून ठेवतात भाजीतले, म्हणून किसून जर टाकले तर त्यांना काढता येणार नाही, सगळं व्यवस्थित ते खातील म्हणून किसूनच टाकायचं. कांदा परतला गेला आहे, त्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया. मी एक टोमॅटो किसून घेतला आहे. लाल बुंद टोमॅटो घ्यायचा म्हणजे भाजीला कलर छान येतो. आता आपण टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित असा परतून घ्यायचा. अशा प्रकारे ही भाजी जर तुम्ही करून बघितली तर परत परत कराल, इतकी छान ही भाजी होते. नक्की ट्राय करून बघा. टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित परतला गेला आहे. बघा छान असं तेल सुटत आहे. बघू शकता टोमॅटोमुळे छान कलर आलेला आहे. आता आपण त्यामध्ये लसूण आणि आलं ठेचून घेतला आहे. मी 7-8 लसणाच्या कड्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. लसूण जरा जास्त टाकायचा म्हणजे छान अशी चव येते ह्या भाजीला. आणि खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचा, मिक्सरमध्ये प्युरी करायची नाही. लसूण ठेचल्यामुळे भाजीला एक वेगळाच फ्लेवर येतो, म्हणून केव्हाही लसूण ठेचूनच टाकायचा. आता आपण आल्या लसणाचा कच्चापणा जाईपर्यंत परतून घेऊया. बघा छान असं परतून झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकून घेऊया आणि पाव चमचा गरम मसाला टाकायचा. गरम मसाला जास्त टाकायचा नाही, नाहीतर भाजी खाताना गळ्यामध्ये ठसक्यासारखं होते, म्हणून अगदी पाव चमचाच टाकायचा. आता त्यामध्ये मिरची पावडर टाकून घ्यायची. तिखट फिकं किती हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही मिरची पावडर टाकायची. मी 1 चमचा आणि पाव चमचा अशी टाकलेली आहे.
व्यवस्थित असं परतून घ्यायचं. बघा किती छान असा कलर आलेला आहे, तेल किती छान सुटलेलं आहे बघू शकता. तुम्ही जर टोमॅटो आणि कांदा किसून घेतला तर ह्या भाजीला अगदी वाटणासारखाच थिकनेस येतो. बघा छान असं परतून झालेलं आहे. आता त्यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथी टाकून घेते. कसुरी मेथी टाकताना हातावर चोळून घ्यायची म्हणजे छान फ्लेवर येतो. तुम्हाला टाकायची असली तर टाका, नाही टाकली तरीही चालेल. आता हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. ही भाजी आपल्याला पातळ करायची नाही आहे, कोरडी करायची आहे, म्हणून पाणी तुम्हाला भाजी कितपत करायची आहे त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं. मी 1.5 ग्लास पाणी टाकून घेते आहे. बघा छान अशी वाटणासारखीच आपली भाजी दिसत आहे. बघा आपण 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. आता पाण्याला उकळी येऊ द्यायची आणि मग त्यामध्ये शेव टाकायची. आधी शेव टाकायची नाही, नाहीतर भाजी व्यवस्थित होत नाही. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि कोथिंबीर टाकायचा. कोथिंबीर जरा जास्त टाकायचा ह्या भाजीला. जर आपण कोथिंबीर जास्त टाकला तर भाजी खायला खूप छान लागते, म्हणून कोथिंबीर जास्त टाकायचा. आता उकळी काढून घेऊया. बघा छान अशी उकळी आलेली आहे भाजीला आणि कलर पण किती छान आलेला आहे. आता आपण त्यामध्ये शेव टाकून घेऊया. मी हे जाड शेव, फिके शेव घेतले आहे. तुम्हाला जर तिखट शेवांची भाजी करायची असली तर तिखट शेव घ्या. आता आपण अगदी 2-3 मिनिटं उकळी काढून घेऊया. बघा छान अशी शेवभाजी दिसत आहे आपली. बघा छान अशी शेवभाजी तयार झालेली आहे आपली. बघा दिसायला इतकी सुंदर दिसते आहे तर खायला किती अप्रतिम असेल. 2 पोळ्या खाणारा सुद्धा एक पोळी जास्त खाईल इतकी छान अशी ही भाजी होते. आपण टिफिनला सुद्धा मुलांना दिली तर मुलं तुम्हाला परत परत करायला लावतील इतकी ही छान भाजी झालेली आहे. अशाच पद्धतीने जर केली तर तुमची भाजी अगदी चविष्ट होईल.
चला तर मग वाट कसली बघताय, बसूया की शेवभाजी खायला. तुम्हाला जर माझ्या शेवभाजीची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा
आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन मिळेल आणि अशाच चमचमीत रेसिपी बघायला मिळतील. म्हणून नक्की सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.